हे बघा, अशी रांगोळी काढली आहे छोटीशीच, हळदी कुंकू. हॅलो एव्हरीवन, कसं आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मिळत असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आज मला करायचं आहे मंथनचं बोरन्हाण आणि हळदी कुंकू, तर त्याची तयारी आमची चालू आहे. तर दोन दिवसापूर्वी कसं decoration सगळं साहित्य आणून ठेवलं, जे वाण द्यायचं तर ते वाणसुद्धा आणलेलं आहे मी. तर दोन दिवस कसे पतंग तयार करून घेतले घरच्या घरी, खूप छान वाटलं. प्रत्येक वेळी म्हणा नको विकतचं सगळं आणायला, घरच्या घरी सुद्धा आपण छान तयारी करू शकतो. तर मग मागच्याला केलं तर पण प्रचंड धावपळ झाली होती, त्यामुळे यायला कसं अगोदरच सगळं साहित्य वगैरे आणून ठेवलं आणि मग काल आणि परवाचे दोन दिवस थोडे थोडे पतंग तयार केले. काल बिस्किटची ट्रेन केली, पहिल्यांदाच बघितली यूट्यूबवरती कशी होती ती, पहिल्यांदा करून बघितली. आधी वाटतं की खूप सोपं आहे, पण जेव्हा करायला आली ना तेव्हा कळलं की खूप ते हे आहे. हां, सो अशी आमची तयारी चालू आहे. आमचे मिस्टर मला मदत करतायत सगळं बसून भांडून झालं बायकोसोबत, आता जरा मदत करताय. बघा, त्यांनी हे तयार करून दिलंय पतंग, असं तिळगुळणी लावलंय मंथनचे बोरन्हाण आणि इथं त्याला असे ते लेस लावतायत. अजून दोन साईडला लेस कमी पडली, अपुरीच आहे, त्यामुळे ती लावत नाही आम्ही. जमलं तर खाली गेलो तर मग थोडीशी आणता येईल. आणि आईस्क्रीमच्या स्टिक घेतल्या होत्या, पण म्हटलं लेस आहे तर ती वापरू. छान दिसते ना लेस लावल्यानंतर. सकाळी लवकर उठून आधी रांगोळी काढली, कारण मागच्या वेळेला खूपच गडबड झाली होती, रांगोळी जास्त काही काढली नव्हती, त्याच्यामुळं तुम्हाला रांगोळी दाखवते कशी काढली आहे मी ती. हे बघा, अशी रांगोळी काढली आहे छोटीशीच, हळदी कुंकू. कशी वाटते रांगोळी नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता सगळे पतंग आमचे लावून झालेले आहेत. मधला पतंग फक्त राहिला होता मंथनच्या बोरन्हाणचं लावायचं, तर तो तो तर तो सुद्धा लावून झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी कसं आम्ही छान decoration केलेलं आहे ते. आणि आता स्वयंपाक थोडासा करायचा राहिला, सकाळी नाश्ता वगैरे केला तर कुकर वगैरे झाला, चपातीची कणिक मळून ठेवले, पटकन स्वयंपाक उरकून घेते आणि मग बाकीचं तुम्हाला दाखवते नंतर थोड्या वेळाने. अजून थोडेसे अजून एक दोन छोट्या छोट्या रांगोळ्या घरामध्येच काढायचे आहेत मला, तर त्या तुम्हाला मी काढताना दाखवेन किंवा काढून झाल्यानंतर दाखवेन. तुम्हाला दाखवते decoration कसं झालेलं आहे ते. हे बघा, त्याचं बोरन्हाण करायचं आहे बघा, असं मध्ये लावलंय मंथनचे बोरन्हाण म्हणून आणि इकडे असे पतंग लावलेले आहेत. डान्स करतोय. इथे फळ्यावरती छोटे छोटे पतंग लावलेले आहेत, त्याच्यावर तुझं लिहायचं आहे मंथनचं बोरन्हाण आणि हळदी कुंकू असं लिहायचंय तिथे. हा हा हे पतंग मंथनने चिटकवलेत बरं का. इथला सुद्धा हा पूर्ण तयार नाहीये, पण ठीक आहे, त्याने चिटकवलेत, त्याला सुद्धा चिटकवायचे होते म्हणून.
तर अजून हे मोठे पतंग लावायचे, ते असेच इकडे तिकडे असे लावेन, ह्या साईडला वगैरे, इथे एक, ह्या भिंतीवरती एक, ह्या भिंतीवरती एक असं लावेन. अजून इथलं बरंचसं आवरायचं आहे, तेवढा ते आता आवरते पटपट. तर वाजतंय दीड वाजले दुपारचे. सो आवरतोय आवरतोय, धावपळ तर प्रचंड होत राहतीये, चालायचंच असं दिसतंय. संध्याकाळी अजून थोडंसं छान दिसेल. पण आता आवरून घेते आणि थोड्या वेळानंतर तुम्हाला भेटते.
बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातले जाते. या शिशुसंस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवताना बाळाच्या शरीराला बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून बोरन्हाण घातले जाते. या कार्यक्रमात लहान मुलांना आमंत्रित करून ज्याचे बोरन्हाण करायचे आहे त्यांच्या डोक्यावरून ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, हरभरा हे चिरमुरे हे सर्व हळूवार टाकले जाते. एवढ्या वस्तू खाली पडताना बघून मुलं ती वेचून खातात. अशा त्यांना नवीन फळं खाण्याची सवयसुद्धा लागते. मुलांना ही फळे खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणात शरीर सदृढ राहण्यास बळ मिळते. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी बोरन्हाण करता येते. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. अगदी पहिल्या वर्षापासून ते पाच वर्षापर्यंत आपण आपल्या मुलांना बोरन्हाण करू शकतो. बोरन्हाण का करायचे ह्याच्या संदर्भात एक आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये यासाठी सर्वात आधी हे बोरन्हाण कृष्णावरती केले गेले. त्याच्यानंतर ही प्रथा पडली, तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. लहान मुलं कृष्णाचं स्वरूप आहे नाही का, आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार किंवा वाईट दृष्टी पडू नये असे म्हणून आपण आपल्या मुलांना बोरन्हाण केले पाहिजे. आजकाल तर आपण सर्वजणच बोरन्हाणमध्ये गोळ्या, बिस्किट, चॉकलेट्स, कॅडबरी अशा सगळ्या गोष्टींचा समावेश करतो. जेवढा आपल्याला शक्य होईल तेवढी हौस आपण आपल्या मुलांची पुरवतो. इथे सुद्धा छान आम्ही असं decoration केलं, मंथनला हलव्याचे दागिने घातले आवर्जून आणि मग त्याला आम्ही सर्वांनी औक्षण केलं. ज्या ज्या महिलांना मी आज हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं तर त्यातल्या थोड्याच महिला इथे आल्या होत्या. बरीच बराच वेळ त्यांची वाट बघितली आणि मग आम्ही ह्याला ओवाळायला सुरुवात केली. इथं लहान मुलीसुद्धा होत्या, तर त्यांच्याकडून सुद्धा आम्ही ओवाळून घेतलं. पाच जणींनी आम्ही मंथनला ओवाळलं. त्यानंतर त्याचं औक्षण वगैरे करून झाल्यानंतर मग सगळ्या मुलांना असं सभोवती बसवलं. मुलांना तर उत्सुकताच होती सातची टायमिंग मी दिली होती, सातच्या आधीच मुलं हजर झालेली होती, त्यामुळं फार असं काही मला शूटिंग करता आलं नाही. फुगे आम्ही फुगवायला जेव्हा घेतले तेव्हाच मुलांनी हजेरी लावली होती, त्यामुळे थोडेफारच फुगे लावले, बाकीचे सगळे फुगे मुलांना मग आम्ही खेळण्यासाठी दिले. मंथन आणि मुलं सर्वजण फुग्याने खेळत होती, ते काही शूटिंग केलं नाही. प्रत्येक गोष्टीचं शूटिंग करता येत नाही जर अशा वेळेला आपल्या घरी जर कार्यक्रम असेल तर. इथे जे जे चॉकलेट्स, कॅडबरी, बिस्किट्स वगैरे जे ठेवले होते, ऊसाचे गरे, ऊसाचे गरे ठेवायला मी विसरले, पुढच्या वर्षी मात्र मी नक्की लक्षात ठेवेन. जे जे वाटाण्याच्या शेंगा, हरभऱ्याचे घाटे हे सर्व एकत्र केले मुरमुऱ्यांमध्ये. आणि मग इथं मी आता आम्ही पाच जणी एकत्र हातामध्ये घेऊन पाच जणी एकत्र त्याच्या डोक्यावरून टाकणार होतो, पण मुलांचा गोंधळ इतका होता ना, त्या सर्व झटापटीत थोडासा मंथनला धक्का लागला बहुतेक. आम्ही जेव्हा चिरमुरे सर्व त्याच्या डोक्यावरून टाकले तेव्हा तो रडायला लागला. आणि क-, कारणही तसे अजून एक होतं की त्याला चॉकलेट्स मिळाले नाहीत, बाकी सगळ्या मुलांना चॉकलेट्स मिळाले. लहान मुलांचं काही सांगता येत नाही. मग दुसऱ्या वेळेला मात्र मी चॉकलेट्स न घेता बोरं, चिरमुरे असंच घेतलं, पण मुलांनी ते गोळाच नाही केले. आपल्या लहानपणी बघा कसं वेगळंच होतं, किती आपल्याला हौस असायची. आजकाल आपण मुलांची हौस करतो, पण मुलांना आजकाल चॉकलेट्स, कॅडबरी, बिस्किट ह्यांचंच महत्त्व जास्त वाटतं. आपण त्यांना समजून सांगायला पाहिजे काही गोष्टी, तरच त्यांच्या लक्षात येतं. आणि कसं शेवटी लहान मुलं आहेत म्हणा, जाऊ दे म्हणतो आपण.
खाली येईल ते, थांबा.
हा, रेडी स्टेडी गो. अरे हळू दे, असू दे, असू दे, निघू दे, निघू दे.
निघू दे, अरे दोघं टाकायचं असतं की नाही? आता काय करावं?
ए, त्याच्या डोळ्याला हात लावू नका.
चिरमुरे काहीच करायचं नाही त्याला, शांत बसा जरा.
हा.
चिरमुरे फक्त दोन तीन वेळ टाकू का नको? झालं.
थांब थांब, चॉकलेट येत येत येत.
चॉकलेट पाहिजे. आणि दुसरं एन्जॉय करते. आणि असं मंथनचं बोरन्हाण झालं, थोडासा रडला तो का चॉकलेटसाठी बहुतेक, माहिती नाही. मुलांचा गोंधळ चालू होता आणि मुलंही खूप सारे आले होते. सुरुवातीला कसं decoration वगैरे केल्यानंतर मला काहीच नाही शूट करता आलं, कारण सातची टायमिंग मी दिली होती. म्हटलं परत उशीर नको, जे कोण म्हणजे सात नंतर तर सगळ्या लेडीज आल्या तर मग आधी आपला आवरायला पाहिजे, म्हणून मग आधी पटपट पटपट सगळं माझं उरकून घेतलं. decoration तर यांनी शूट केलं होतं, जे जे केलं होतं मी बनवलं होतं, थोडीशी रांगोळीसुद्धा काढली होती इथे घरामध्ये decoration चा एक भाग म्हणून. काल जी बिस्किटांची ट्रेन बनवली होती तर ती सुद्धा इथे ठेवली. आणि मग जेवढं शक्य होईल तेवढं सगळं केलं. ज्यांना ज्यांना बोलवलं ते काही फार जास्त आले नाही, थोडे जणच आले. काही प्रत्येकाचं कसं प्रत्येकाची कामं असतात, त्यामुळं बऱ्याच जणांना नाही जमलं यायला. ते म्हटले की आम्ही आमच्या सोडीवरती उद्या किंवा परवा येऊन जाऊ, त्यामुळे तू काय आमची वाट बघत बसू नकोस, मैत्रिणी बोलल्या. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, कारण त्यांचंही उद्या आहे मैत्रिणींचं, तर त्यांचं कसं मंदिरामध्ये आहे का आमच्या इथल्या कालिका मातेच्या, तर त्याचीसुद्धा त्या तयारी करत होते, त्यामुळे त्यांना यायला जमलं नाही. पण मी सांगितलं होतं दुपारी सगळ्यांना की आहे कार्यक्रम म्हणून संध्याकाळी, ज्यांना शक्य होईल तेवढे जण येऊन गेले. मेन म्हणजे मुलं खूप आली होती, मुलांनी दंगा केला, धमाल केली. मंथन सुरुवातीला थोडासा रडला, त्याच्या आधी त्यांचा दंगा खूप चालू होता की फुगे फुगत होते, फुग्यांसोबत त्यांचं खेळणं चालू होतं. फुगे नंतर लावले, थोडे ठिकठिकाणी लावले फुगे, आणि मग छान झाला कार्यक्रम. decoration सजावट वगैरे जेवढी जमेल तशी केली होती, छान झाला कार्यक्रम. आणि आम्ही सुद्धा तयार झालो. जास्त काही फोटो काढले नाही, थोडेसेच फोटो काढले, ते तुम्हाला याच्यामध्ये दाखवेल थोड्या वेळानंतर. आणि खाण्यासाठी कसं स्नॅक्स म्हणून फरसाण ठेवलं होतं. मागच्या वर्षी कशी इडली केली होती मी, पण ह्या वर्षी म्हटलं बघितलं मागच्या वर्षीचं प्रचंड धावपळ होते. मागच्या वर्षी कसं सगळंच एका दिवशी केलं होतं, decoration साहित्य आणलं होतं, बोर्डाचं साहित्य आणलं होतं, मंथनला मग ते हल्याचे दागिने वगैरे सगळं मागच्या वर्षी आणलं होतं, मग इडलीसुद्धा मागच्या वर्षी केलं होतं. त्यामुळे प्रचंड धावपळ झाली होती, पण म्हटलं ह्या वर्षी नाही करायची एवढी धावपळ, त्यामुळे अगोदरच दोन तीन दिवस कसं वाण जे की मी देणार होते ते वाण, परत मग क्राफ्ट पेपर जे की आता मी सगळे पतंग बनवले आहेत ते पतंग क्राफ्ट पेपरचे बनवलेले आहेत, आणि मग बिस्किट पुडे ट्रे तयार करायची होती त्यामुळे बिस्किट पुडे, आणि मग फक्त फुलं, खाऊची पानं वगैरे आणि फ बोर बोर हे फक्त मग आज आणलं मी. ज्या दिवशी आपल्याला कार्यक्रम करायचा असतो ना त्या दिवशीची वेळ अशी भर भरभर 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 निघून जाते असं वाटतं मला तरी. आत्ताचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर तुम्हाला छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.